Happybirthday papa.
आणि उमा.
उम्मा दे पप्पाला.
अरे वा,
अभी ना काला.
खरं सांग तू खाल्लाय?
आई आईने काला.
ए
Bachha लय खोटं बोलायला लागलाय. तर ठीक आहे.
काय रे?
म्हणजे मी बोलले माझी सासूच आहे इथे पण.
काय लाजते?
मग बरोबर आहे.
पंखा फासला होता. हे बेटा इथे या, इथे या पप्पाकडे. हा बोल, काय बोलतो तू?
काला Cake.
Happybirthday कसा बोलतो?
थांब थांब. ए वेदांत,
Bachha Cake ला लय हावर आहे. पंखा स्लो कर.
पप्पाला बोल Happybirthday.
Happybirthday.
Thank you, thank you. पंखा स्लो कर बोललो मी. प्रतिभा काय स्लो केला?
अरे स्लो केला मी.
प्रतिभा कर तू बेटा. हे बेटा काय आहे रे? कोणी आणला?
पप्पाने.
पप्पाने आणला? पप्पाने नाही आणला बेटा Cake. एक आंटी आहे ना, तिने Cake पाठवला आपल्याला.
कोण?
आंटी आहे ना एक, त्यांनी Cake पाठवला आपल्याला. हा
Happybirthday चलो.
तर मित्रांनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण जेव्हा उन्हामध्ये एवढ्या बाहेर जातो तेव्हा आपण आपल्या स्किनची काळजी जी आहे ती सनस्क्रीन क्रीम लावून करतो. पण आता आपण आपल्या लहान बच्चाला जेव्हा बाहेर घेऊन जातो, आपल्या लहान बाळाला, तेव्हा त्याची काळजी कशी करायची स्किनची, कारण की मार्केटमध्ये विविध प्रकारचे प्रोडक्ट आलेले आहेत, पण त्याच्यामध्ये हार्श केमिकल आहेत की नाही किंवा आपल्या बच्च्याच्या स्किनला कोणता साईड इफेक्ट तर होणार नाही ना, याची आपल्याला काळजी असते. आणि त्याच्यामुळे आपण विचार करतो की आपल्या लहान बाळासाठी कोणती सनस्क्रीन यूज केली पाहिजे जेव्हा आपण त्याला उन्हामध्ये एवढ्या बाहेर घेऊन जातो कुठल्या कामासाठी. तर आता घाबरायची गरज नाही, कारण की मम्मा अर्थने आणलेला आहे मम्मा अर्थचा baby rich moisturising ultra light sunscreen with calendula and zinc oxide, certified toxin free आहे, SPF 50 PA 4 time plus, dermatologically tested आहे, मेड सेफ आहे, cruelty free and vegan, protection from UVA and UVB rays, water resistant आहे, नो व्हाईट कास्ट. मम्मा अर्थ हा एक प्लास्टिक पॉझिटिव्ह ब्रँड आहे. जितकं प्लास्टिक ते यूज करतात त्यापेक्षा अधिक प्लास्टिक ते रिसायकल सुद्धा करतात. 240 मेट्रिक टन ते हर महिन्याला प्लास्टिक रिसायकल करतात. 2025 सालापर्यंत 1 मिलियन रोप रोपण्याचा मम्मा अर्थचा मानस आहे. जर हा प्रोडक्ट तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर Amazon, फ्लिपकार्ट, नायका, पर्पल इत्यादी ऑनलाईन ॲपवर सुद्धा ऑर्डर करू शकता, किंवा हा माझा कुपन कोड आहे, हा यूज केला तर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळेल फक्त मम्मा अर्थच्या ऑफिशियल वेबसाईट अँड ॲपवर, लिंक इन डिस्क्रिप्शन. आता मित्रांनो, 13 एप्रिल आपला वाढदिवस आहे, म्हणजे तुमच्या भावाचा म्हणजे तुमचा भाऊ मी असं.
कैच्यानं काय?
कारण मागे मी एक व्हिडिओ टाकला होता आणि म्हटलं होतं की तुम्हाला तुमच्या भावाची ॲक्टिंग आवडली का, तर एकाने कमेंट केली की माझ्या भाऊ ॲक्टिंग नाही करत, तुझी ॲक्टिंग आवडली, पण भाई तुमचा भाऊ म्हणजे मी, असं माझा हिसाब होता.
थांब रे वेदांत.
तर ठीक आहे. आणि त्याच्या काकी होत्या, आपल्या आईसारखा स्वभाव होता त्यांचा, पूर्ण एकदम कायदेशीर. आणि तर त्यांनी खास आपल्यासाठी एकदम कायदेशीर Cake आणला आणि त्याच्यामध्ये बघा केकमध्ये काय लिहिलंय,
आधीच निघाले इकडचं.
ओ मम्मी, हे बघ Cake.
स्ट्रॉंग संजू बेटा. कारण ते पूर्णपणे आईसारखे आहे, त्यांना मी इन्व्हाइट केलेलं की तुम्ही घरी या, तर ते बोलले की नाही, तर ते Cake देऊन गेले आम्हाला रात्री 10 वाजता. तर मी बोललो उद्या सकाळी या किंवा संध्याकाळी या, आपण Cake बर्थडे सेलिब्रेट करू. तर ते बोलले नाही, तुम्ही रात्री 12 वाजताच Cake कापायचा, हा जो Cake मी दिलाय. तर त्या आंटीची मुलगी आली होती बिल्डिंगच्या खाली, पण ती घरी नाही आली.
हा हा
त्याला एवढ्या रात्री 10 वाजता जाणं बरं नाही वाटत. ती बोलली आईला घेऊन कदाचित मी उद्या संध्याकाळी येईल. तर ठीक आहे, आपली भेट होईल का नाही माहीत नाही, येतील का नाही.
हा,
मी तर खूप इन्व्हाइट केलं, खूप जबरदस्ती पण केली.
बस ना.
तर Cake कापायचा टाईम आलेला आहे, रात्रीचे वाजलेले आहेत कायदेशीर 12 आणि इथे बच्चा रेडी आहे Cake कापायला.
असं काय?
हे बघा बच्चा खूप खुश होतो, बच्चाचा फेवरेट म्हणजे Cake. तर तुमचा भाऊ कायदेशीर Cake कापणार आहे आणि Cake पण खूप छान असं हे केलेलं आहे. बरं Cake दे जरा, Cake दाखवू दे मला.
हा, मस्त एकदम कप.
ओ बाबा, हे बघ Cake खेळतो.
व्हेरी गुड. हे बघा Cake पण एकदम मस्त फुल पॅटर्न मध्ये आहे बघा एकदम. कसा आहे Cake?
छान आहे रे, एकदम मस्त.
तर चला Cake कापू आपण. Cake कापायचा पण मन नाही करत आहे का, कारण की Cake एवढा असा पॅटर्न मध्ये आहे की कापायला जीवावर येतो की जेणेकरून केकची जी डिझाईन आहे ती खराब नाही झाली पाहिजे.
<laughs> हा,
पण एक डिझाईन पहिल्याच बच्चाने इथून उडवलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता, इथून उडवलेली आहे एक डिझाईन पहिल्याच.
आणि बच्च्याने खाल्ला पण.
तू खाल्ली Cake
नाही.
<laughs>
बच्ची?
अभी ना काला.
खरं सांग तू खाल्लाय?
आई, आईने काला आहे.
ए काय रे, काय रे, एक एक कापायला.
बच्चा लय खोटं बोलायला लागलाय. तर ठीक आहे चल बेटा या, तू बोलणार Happybirthday टू you का मी बोलू?
हा.
दे मी Cake कापणार. माझ्या बर्थडे, पप्पाचा बर्थडे.
नवी Cake आपण.
बर्थडे कोणाचा आहे?
बादा.
बर्थडे पप्पाचा आहे.
हा.
बोल वेदांत.
मग कोण Cake कापणार?
बी.
हा,
बच्ची माझा Cake आहे, मी कापणार ना, तू खा ना,
अबे कापा. अबे कापा ना.
मी कापतो तू खा बच्ची.
आ.
हा ठीक आहे चल या या या, तू कापतो? हा मग चल नाही या
पप्पाला पहिला Happybirthday कर.
नवी झाला.
बोल ना, इथे बस ना बेटा, इथे बस ना.
नाही, पप्पाला तिथं बस ना आणि पप्पाला Happybirthday कर. बोल पप्पा Happybirthday.
Happy birthday.
Happybirthday. हात मिळवायचा तो नाही, तो हात राईट हँड हा.
Happybirthday papa.
आणि उमा अरे वा वा.
उम्मा दे पप्पाला. अरे वा वा,
आणि आता Cake कापताना काय बोलणार?
Happy birthday.
happy Birthday to you.
चल बोला बोला
तू बोल, तू बोल वेदांत बोल.
बोल पहिला Happybirthday to you बोल ना बच्चा.
तू चल. Happybirthday.
असं नाही, happy birthday to you.
Happy birthday to you, happy
अरे वा वा, केकची पूर्ण वाट
Happy
birthday
लावली.
birthday to
to you.
हा व्हेरी गुड बेटा.
बोल ना Vedant. Happy birthday Sanjog, happy
happy birthday happy birthday
संतो
birthday Sanjog.
Navroba.
बच्ची. आणि पप्पाला दे, हे घे पप्पाला दे.
तर आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, म्हणून ज्यांनी कोण Cake पाठवला असेल त्यांना लय भरपूर धन्यवाद दिलाय मी.
हे हे घे.
आणि त्यांना संजोग बोलव आपल्या घरी.
बोलवणार आहे उद्या, बघू आले तर ठीक आहे.
हां, नाही नाही, बोलव बोला, आईंनी बोलवलं आहे आणि त्यांचा खूप खूप धन्यवाद.
हे घे बेटा, पप्पाला दे, पप्पाला दे. Thank you, thank you.
टाकू.
बघा. Cake पण खूप छान अशी टेस्ट आहे. काय बाजूला
संजोग माझा कधी Cake नाही खात.
ॲक्च्युली Cake मला आवडत नाही, ॲक्च्युली Cake मला आवडत नाही, पण असा जो Cake असतो, जो स्पंज टाईप असतो, तोच मी Cake खातो. असा क्रीमवाला जास्त मला नाही आवडत. असा म्हणजे हे प्लेट्स वगैरे असा असतो ना, तो मला आवडतो जाम असा Cake. हे काय रे, खायचं आहे काय? का लेबल आहे?
हे बघा,
बच्ची बच्चाला Cake जाम आवडतो.
झालं खाऊन.
बोल,
म्हणजे
आपे मंडे पप्पाचा.
कोणाचा Happybirthday आहे? बोल, पप्पाचा बर्थडे आहे.
आता
सांग आपल्या Family मेंबरला, माझ्या पप्पाचा बर्थडे आहे. तू बोल वेदांत, काय रे?
ते म्हणजे.
चला बस झाला, आता Cake ठेवून द्या.
तर मित्रांनो, thank you so much aunty, आपने मेरे लिए Cake भेजा, बहुत बहुत धन्यवाद. और आप, मैं चाहता हूँ कि आप आओ बर्थडे Celebration करने को शाम के टाइम पे. ऐसे तो मेरे को ऐसा सब इंटरेस्ट नहीं है बर्थडे Celebration वगैरह ये सब, मतलब बोलते हैं ना कि एंजॉय फ्रेंड्स लोग के साथ इधर उधर, कोई आता है बर्थडे करता है. अभी ये आपने दिया इसलिए मैंने रात को Cake काटा है. सुजलच्या घरी आहे आणि मी जास्त इंटरेस्ट नाही घेतलाय, म्हणून सुजलला बोललो की जास्त इंटरेस्ट आपल्याला नाही Cake वगैरे ते.
हाँ,
तर आंटीने म्हणजे काय ना काय गोष्टी असतात, घडून येतात आणि आपल्यापर्यंत पोचतात. तर आंटी फिर से एक बार आपको बहुत बहुत धन्यवाद, आपने Cake भेजा मेरे लिए मेरे बर्थडे के दिन, और कल हम आपको इनवाइट करते.
कल पक्का आना तुम घर पे और मिलके जाना. हम
मेरी सास भी आपके जैसी है.
आई
हाँ,
आपको त्याला काय म्हणतात, भेटून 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 म्हणजे खुश होईल, त्याला काय हा बोला ना.
का मिलके अच्छा लगेगा असं. बोल बोल ना,
म्हणजे मराठीत बोलते.
मेरे
माझ्या नाही, नाही, इकडे इथे बसा.
हिंदीत बोल.
हाँ
म्हणजे ते लोक हिंदी आहेत पण त्यांना Marathi
हाँ, मग बोल हिंदीमध्ये.
कॅथलिक आहे, ख्रिश्चन आहेत.
येते. हा, पण Marathi पण चांगली येते त्यांना.
हाँ हाँ हाँ, मग बोल.
ते म्हणजे तुमचा स्वभाव कसा आहे, त्यांना नाश्ता बिष्टा सकाळी सकाळी लागतो तसंच आहे सेम.
हाँ
तुम्ही ती आई आली तर तुमची आणि तिची जोडी बरोबर जमेल, तुमच्यासारखीच आहे सेम.
हाँ, अच्छा, हाँ.
आणि आईचं कसं आहे, कोण आला तर जेवल्याशिवाय किंवा नाश्ता केल्याशिवाय पाठवणार, तसाच त्यांचा पण हिसाब होता. पण आमच्या घरामध्ये माझी बहीण येणार होती म्हणून आम्ही पटापट तिथून निघालो आणि खूप जबरदस्ती करत होते, आओ घर पे खाना खाओ, नाश्ता करो. बोलो नाही, हम लोग को जाने का है. आमचं तिथे काम होतं त्या साईड, आम्ही गेलो होतो त्या एरियामध्ये. आणि परत एकदा आंटीला खूप खूप धन्यवाद. तर चला मित्रांनो, काय बोलताय?
आपको धन्यवाद, Cake भेजा, Cake भी बहुत अच्छा है, एकदम मस्त.
बघून म्हणजे अहो आई,
मेरे संजोग को भी बहुत अच्छा लगा Cake. मेरे संजोग ने भी खाया Cake, नहीं तो वो कभी Cake खाता नहीं है, लेकिन देखो तुमको तो वीडियो के माध्यम से देखने को मिलेगा. और हम लोग ने भी Cake खाया.
म्हणजे सेम तुमचं डुप्लिकेट आहे असं म्हणायला गेलं तर.
हाँ.
सेम डुप्लिकेट आहे तुझी, सेम.
म्हणजे मी बोलले माझी सासूच आहे इथे पण.
<laughs>
काय लाजते मित्रांनो.
मग बरोबर आहे.
चला उद्या काय माहीत नाही की घरात Celebration होतं की आम्ही बाहेर जाऊ, काय एवढं काय कन्फर्म नाही आहे, पक्का नाही आहे. तर नक्की कळेल तुम्हाला. 13 एप्रिलला आपला बड्डे होता आणि बड्डे Celebration झालेलं आहे. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय
जय
जय हिंद, जय
हिंद, जय
हिंद, जय महाराष्ट्र.
Marathi.
महाराष्ट्र.